कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं की मी मम्मीकडे आलेली आहे, आपल्याला हळदीला जायचं आहे. आमचं आवरून झालं पण दिदीचा आणि ह्या बाकी सगळ्यांचा मेकअप चालला होता. त्यातून हे इयरबड सारखे मध्ये मध्ये करत होते, कारण की नवीनच होतं ना, मग नवीनचं कौतुक हे राहणारच. माईचा मेकअप चालला होता आणि काका मारत होते जावयांबरोबर गप्पा. मामांचा आत्ताच फोन आला होता की अरे तुम्हाला यायचं कळतं की नाही, कारण की आम्हाला खूप उशीर झाला होता. अंधार पडायला लागला ना, वेळ कसा जातो हेच समजत नाही. आणि त्याच्यातून हे असे जर सगळे गोळा झाले ना, मग तर काय किती टाइमपास होतो हे विचारायलाच नको. आणि त्यातून सईचं आणि माझं काहीतरी तिसरंच चालू होतं. एकदाचे कसे तरी घराच्या बाहेर पडलो, घराच्या बाहेर पडलो नाही, मम्मीनं जवळजवळ आम्हाला घराच्या बाहेर ढकललं, कारण की तिला माहिती आहे ह्या पोरींचं काही उरकत नाही. आणि आम्हाला वाटलं की आम्हालाच खूप उशीर झालाय, पण ज्या वेळेस आम्ही कार्यालयात आलो ना त्यावेळेस कळलं की आपल्याला म्हणावा तेवढाही काही उशीर झालेला नाहीये, आपण मापात आलेलो आहेत. पण एक गोष्ट होती ती म्हणजे माझ्या मावस बहिणी, मामा हे आमची वाट बघत बसले होते. खरं सांगू का, तिथं जाऊस तरच दम होता. तिथं गेलं की आमची अशी मस्ती सुरू झाली म्हणून तुम्हाला सांगते, खरंच खूप जास्त मज्जा आली. गेल्या गेल्या तर एकमेकींना थोडा वेळ गप्पा मारल्या आणि परत तर काही हेच चालू होतं. प्रत्येकीला आपल्या आपल्या स्टेटसला ठेवायला काही व्हिडिओ पाहिजे होते, काही फोटो पाहिजे होते आणि मला रील्स पाहिजे होत्या. बाहेर खूप जास्त थंडी होती आणि अशा थंडीमध्ये संध्याकाळी एक चहा तर झालाच पाहिजे, तर त्याच्यामुळेच मामांनी हा चहा मागवला होता, कारण की जे पाहुणे अगोदरच ॲडव्हान्समध्ये आलेले आहेत त्यांना बोर व्हायला नको. गुरसुळीचं वराड यायचं बाकी होतं, नवरदेव आवरून बसला होता आणि नवरीचंही आणखीन आवरायचं होतं, त्यामुळे आमच्याकडे बराच वेळ होता अशा पद्धतीचा टाइमपास करण्यासाठी. अशा कोणत्याही कार्यक्रमामध्ये जेव्हा आम्ही सगळी भावंडं भेटतो ना, तेव्हा जुन्या आठवणी ताज्या होतात. आम्ही जेव्हा पहिलं मामाच्या गावाला जायचो ना लहान असताना, तर त्यावेळेस मामाच्या गावाला मोठा वाडा होता आणि तो वाडा म्हणजे कसा असा माळवदाचा वाडा आणि परत इतर छोट्या मोठ्या रूम्स आणि एक चूलघर होतं आणि समोर खूप मोठं पटांगण. आम्ही सगळी मावस भावंड मिळून तेरा जण आणि मामांची मुलं मोजली तर ते नऊ जण, म्हणजे आता तुम्हीच हिशोब करा तेरा अधिक नऊ. आणि एवढे सगळे पोरं ज्यावेळेस एका जागी गोळा होतात त्यावेळेस मज्जा मस्ती धमाल तर होतीच, पण त्याच्यापेक्षाही जास्त असतात ते म्हणजे रुसवे फुगवे भांडण, ह्यानी ह्याला असं बोललं, त्यांनी त्याला तसं बोललं. या सगळ्याचा न्याय निवाडा करायचे ते म्हणजे आमचे मामा. आणि आमचे मामा आम्हाला अंगठे धरून उभा करायचे शिक्षा म्हणून. नवरा जातो नवरीसाठी आणि वऱ्हाड जातं जेवणासाठी, ही म्हण शंभर टक्के खरी आहे बरं का, कारण की त्याचं प्रत्यक्ष उदाहरण म्हणजे आम्ही. हळद आणखीन लागायची बाकी होती, पण त्याला बराच वेळ लागणार होता, त्यामुळे मामा म्हटले की तुम्ही जेवण करून घ्या. जेवणाच्या टेबलावर पण आहे ना खूप सगळ्या गमती जमती झालेल्या आहेत आणि त्या पाहण्यासाठी तुम्हाला आपला नेक्स्ट ब्लॉग पाहावा लागेल. तोपर्यंत बाय.